तुमचे जर काठाचं ब्लाऊज असेल तर त्यामध्ये छोटा जरी काठ उरला तर तो वेस्ट करू नका. त्या काप म्हणजे छोट्या काठापासून सुद्धा छान असं लटकन बनवता येतं. पाहू शकता आपण असे चौकोन तयार करून घेतलेले आहेत आणि छोटाच चौकोन आहे, काठ उरलेला आहे, त्या त्यापासूनच आपण छान असं हे लटकन तयार करत आहोत. तर खूपच छान असं हे म्हणजे तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग पण येते आणि जे त्या काठावर छोटे छोटे फुलं आहेत ते खूपच असं उठून दिसत आहेत. त्याच्यामुळं आपण तो काठ वेस्ट न करता आपण त्याचे लटकन बनवले आहेत. तर तुमची क्रिएटिव्हिटी अशी जर तुम्ही जर तुमच्या ब्लाऊजमध्ये जर दाखवली, तुम्हाला थोडंसं वेगळं काहीतरी करता आलं तर नक्की करत जा, कारण ब्लाऊज खूप छान दिसतं. छोटंही आपण त्याच्यात एफर्ट्स टाकले तर तुमचं ब्लाऊज खूप छान दिसतं. तर आता आपण हे दुसरं हे लटकन याच प्रकारे बनवून घेतलेलं आहे. आपण हा चौकोन आहे तो एक म्हणजे त्रिकोण करून घेतलेला आहे एकावर एक ठेवून आणि त्याच्यावरच ठेवून आपण हे जो छोटा काठ उरला होता तो ठेवलेला आहे आणि असं हे दोन लटकन आपले कपड्यापासून आपण छान असे तयार करून घेतलेले आहेत. पाहू शकता असं हे लटकन दोन्ही पण छान तयार झालेले आहेत. आणि प्लेन आणि काठ म्हणजे डिझाईनचा काठ आणि प्लेन कपडा आपण आत टाकलेला आहे, वरून आपण काठ लावलेला आहे, त्याच्यामुळे खूपच छान हे असं लटकन तयार झालेले आहेत. आणि आता आपण हे लटकन सेंटरपासून कट करायचे ग म्हणजे दोरी, आणि आपण आता हे ब्लाऊजला लावून घेणार आहोत परफेक्ट. आणि ब्लाऊजला लावताना मात्र तुम्ही म्हणजे तेवढ्याच अंतरावर लावायचं, कमी जास्त करू नका, कारण मला प्रॅक्टिस आहे म्हणून मला अंतर कळतं, पण तुम्ही अशी चॉकनी खून करून घ्यायची आहे आणि तिथून लटकन लावायचं आहे, म्हणजे तुमचं परफेक्ट असं हे लटकन लागलं जाणार आहे. आणि या ब्लाऊजचा गळा आहे बारा इंच, पण हे शोसाठी लटकन लावलेलं आहे. बारा इंच जरी गळा असला तरीही गळा उतरत नाही, कारण हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. आणि या म्हणजे ब्लाऊजचा जो गळा आहे आपण वर ठेवलेला आहे सव्वा दोन इंच आणि ज्यावेळेस आपण खालून कट करतो त्यावेळेस ठेवलेला आहे आपण तीन इंच. अशा या प्रकारे आपण याचा गळा कट केलेला आहे. त्याच्यामुळं गळा जरी तुमचा मोठा असेल तरी उतरत नाही, तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता. कारण तुम्हाला जर मोठ्या गळ्याची मोठा गळा घालण्याची जर सवय असेल तर तुम्ही हीच ट्रिक वापरू शकता, कारण सव्वा दोन गळा वरून कापायचा आणि खाली मात्र तीनचा घ्यायचा, म्हणजे तुमचं जे आकार आहे खालून खालून राऊंड आहे तो छान येतो आणि ब्लाऊज पण छान दिसतं आणि तुमचा गळा पण तुम्हाला पाहिजे तेवढा होऊन जातो. तर असं हे लटकन लावून आपण हे ब्लाऊज तयार केलेलं आहे छानपैकी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण हे छोटे छोटे व्हिडिओ आहेत पण हे खूप कामाचे आहेत, त्यासाठीच हा व्हिडिओ टाकलेला आहे.
पाहू शकता एकदम सुंदर हे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. आणि या ब्लाऊजचा व्हिडिओ मात्र अपलोड केलेला नाही, कारण एकाच मापाचे सहा ब्लाऊज असल्यामुळं प्रत्येक तेच तेच स्टिचिंग मी टाकलेलं नाही. तर या ब्लाऊजचं फक्त मी हे लटकन कसं लावायचं हे टाकलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे आणि नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे. पाहू शकता असं हे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे छानपैकी.